आमचं कसं काय, आजचा न्यू ब्लॉग आहे आणि आम्ही चाललो आज फोटोशूटला, बरोबर? आणि हे बघा, हे आमचा कोण आहे ह्यो? हे कोण आहे? अध्यक्ष आहे आमचा.
केम छो? केम छो?
हे आमच्या मध्ये नवीन कार्यकर्ता, मागं पण बघितलं असेल. हा, बोल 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 बोल. केमचं का?
अध्यक्ष.
थांबा, असं घ्या असा. हॅलो गाईज, आम्ही चाललोय आता फोटोशूटला. फोटोशूटला चाललोय. हे मागं पब्लिक बघा तुम्ही तिथं. हे सुनील सरांना मी घेत आहे. सुनील सर हे घ्या.
काय केली बाबाशी? युट्यूबला टाकायचं तर असं करायला लागतं. मी इंस्टाचा बघत विचार करतोय.
See guys.
विषय काय माहिती कधी आवाज येत नाही रे.
हा. आयला 17 कसला भंगार आहे.
17 म्हणजे काय म्हणतो?
आयफोन 17.
हा.
17. काय परत स्टार्ट करू का तुझ्या? हे गाईज, केमचं कसं काय, आजचा विषय कसा माहिती का? आम्ही चाललोय फोटोशूटला. हे बघा.
सुन्या, कुत्री.
करू. हे गाईज, केमचं कसं काय, आजचा विषय असा आहे.
केमचो शब्दावरती हसतेच दिसते.
हा ना, तुमचे आजचा ब्लॉग असा आहे की आम्ही चाललो सगळे फोटोशूटला. मज्जा तर येणार. हा बघा, हे कशी चालली चोर. आणि आमच्या बिल्डिंगचा अध्यक्ष आहे.
अध्यक्ष.
कसला अध्यक्ष आहे? हट, जा घरी.
परत परत परत.
ढावळा का तेच करू काय? हे गाईज, केमचो कसं काय, आजचा विषय असा आहे की आम्ही चाललोय सगळे फोटोशूटला.
ते दाखव कसं असतंय. कसं असतं मी पण. Hi guys.
दळिंद्री कुठली साली सगळी.
आबा कसला असतोय.
हे बघ तो तिकडं. अरे थांब थांब, तुझ्यावर पण उडतो, थांब ना संध्याकाळी.
गाडी पण झाली आई.
ए, जा काय सारखं सारखं काय खाऊ आहे काय? चल.
लोक.
हा ना. ना मला एवढं आताच एवढंच काढायचं, जा घरी तू.
अरे वर भारी येतील, वर वर भारी येतील.
लाईक सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
या की.
मग
लाईक, सबस्क्राईब.
फॉलो कोण पप्पा करणार का आता?
फॉलो पण करा.
काय रे, घंटी घंटी वाजव घंटी.
कोणाची?
कसला vlogger हा? डबल मिनिंग काढतोय. कसला vlogger हा?
काय?
कोणाची घंटी म्हणतोय बरं?
अरे, ती घंटी वाजवायला लागते.
अरे, बेल बेल आयकन.
काय काय हे लाईक कर, हे लाईक कर.
आणि यश भाऊ काढतायत 112 मेगा पिक्सल मध्ये व्हिडिओ.
वा, पोखो पोखो, हॅलो मोठं.
पोको पोको मोठं नाही, पोको. परत परत सुन्या आता एक.
ए, नाही, दहा काय?
अरे जॉईन करणार आहे. आता हिरवा आलाय म्हणून म्हणतोय.
काय?
अरे तू गप तू. धावळा बंद करायला लावतो, धावळा चालू करायला लावतो. आम्हीच काय हॅलो गाईज केमचे दहा बोलायचं का मग?
ए, ए, थांब थांब, इकडे जायचंय.
हा ना, ते धावळा बंद कर. हे गाईज, कसं माहिती आहे का, आता थोडं फोटोशूटचा विषय चालू आहे, तर तुम्हाला ना थोड्या वेळ लगेच 5-10 मिनिटांनी आपण परत भेटूया, है ना?
नका येऊ परत नका.
हे गाईज, परत आपण भेटलो. फोटोशूट वगैरे सगळं झालेलं आहे. आता निघायचं वेळ इथनं. लास्ट लोकेशन हाच होता आणि आता इथनं आपण निघूया. आणि मी फोटोशूटसाठी ड्रेस कपडे पण चेंज केले. फोटोशूट वगैरे झालंय. काय रे तुझं हे आमचं काय तुझं नाव रे?
ए केम छो.
यश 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 झेंडे, स्वराज भोसले, आदी उंबळे, अनिल जाधव आणि तो मागचा यश करडे आणि त्याचा मागचा आदित्य दारोडकर अँड मी सुनील जाधव.
पाटील, आम्ही पाटील मामा. ए, टिप्स गाडी. अरे आता ते वाकल टिप्स कसं पाठवतो त्याला?
कसा भाऊ बंगला हे कसला भारी दिसतो रे बंगला.
जाऊ दे, घेऊ द्या याला.
ए, काटे.
गाई, तुम्हाला इथनं आता निघूया आणि इथलं पुढचं लोकेशन दाखवूया आणि परत भेटूया आपण, नाही का? गाडीचं व्हिडिओ शूट करायचं आहे
पॉलिश मारायची.
अरे पटकन कर बाबा.
आणि गाडी हे बघा ही जिक्सर. मस्त शूट करूया आणि मस्त धिंगाणा करूया. गाडी मेंबर हा वाला आहे, ह्याची गाडी आहे. फुल
गाडा मालक.
माझा करतोय.
संपलं.
धर आणि आडवात धर, युट्यूबला टाकायचं. हे बघ, घाण केलीस का?
अरे, 2 मिनिटं.
सिनेमॅटिक भाव, हे असं सगळं आपलं आपलं काम संपलेलं आहे. अरे घे बस. अरे त्याला फिरू दे, ये माग आपण झाला.
झाकण लाव रे.
ये गाडी फिरू.
आपल्या साईडला.
काय फिरवा की. हे आमचे युट्यूबरचे भाऊ सक्के.
ए, इकडे गाडी गाडी.
हा बघा, या अशी गाड्या घुमवा.
नको करू का?
टायर बरोबर.
एक राऊंड करू.
टायर बरोबर नाही.
हा का?
कुठं ते बरोबर.
बघा ए माझी दाखव फिरवताना.
तुझी फिरवतो. चावी दे, चावी दे की.
डिक्कीला आहे बघ. एकच राऊंड फिरवा.
एकच ना. हा, माझा व्हिडिओ काढ.
हो, धुरळा करून तो.
अरे त्याने फोन आला तिकडं.
आपण आजचा ब्लॉग इथं संपूया आणि पुढचा ब्लॉगला आपण नेक्स्ट ब्लॉगला परत दुसरा काहीतरी ट्राय करूया. मोबाईलचा चार्जिंगचा पण विषय थोडा आहे. आपण भेटूया पुढच्या ब्लॉग.
अरे अरे.